Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बनावट औषधांचा पुरवठा अन्य रुग्णालयात पुरवठा झाल्याची शक्यता, नागरिकांच्या जीवितास धोकादायक. बनावट औषधांचा पुरवठा अन्य शासकीय रुग्णालयात झाल्याची शक्यता. बनावट औषधांमुळे आजारी रुग्णांमध्ये अचानक दगावण्याची शक्यता. नांदेड येथील शासकीय रुग्णालयात बनावट औषधांचा पुरवठा करणाऱ्या तीन पुरवठादारांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या बनावट औषधांचा मे ते ऑक्टोबर या कालावधीत रुग्णालयाला पुरवठा करण्यात आला. यापैकी 1.5 लाख गोळ्यांचा पुरवठा करण्यात आला. प्रयोगशाळेच्या चाचण्यांमध्ये या औषधांमध्ये मुख्य घटकांची अनुपस्थिती दिसून आली. त्यानंतर 1,23,880 गोळ्या जप्त करण्यात आल्या. जया एंटरप्राइजेस लातूर, ॲक्वाटिक बायोटिक्स भिवंडी आणि केस जेनेटिक्स ठाणे यांनी औषधाचा पुरवठा केला होता. मात्र या पुरवठादारांनी औषध उत्पादकाची माहिती दिली नाही. औषधावर सूचीबद्ध कंपनीचा पत्ता केरळचा होता, परंतु तपासणीत अशी कोणतीही कंपनी अस्तित्वात नसल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी जया एंटरप्राइजेसचे हेमंत मिल, ॲक्वाटिक बायोटिक्सचे माहिर त्रिवेदी आणि केस जेनेटिक्सचे विजय चौधरी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अन्न आणि औषध प्रशासनाच्या म्हणण्यानुसार आंतरराज्य टोळीचा यात सहभाग असल्याचा संशय असून पुढील तपास सुरू आहे. ही घटना सार्वजनिक आरोग्यासाठी गंभीर धोका असून यावर कठोर कारवाई अपेक्षित आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नांदेड.
मे महिन्यामध्ये औषधी नमुने घेतले होते, तर त्यांचा अहवाल 31 ऑक्टोबर 2024ला आला. सदरी अहवालामध्ये असं नमूद आहे की सदरील औषधी बनावट स्वरूपाची आहेत. बनावट स्वरूपाची असल्यामुळे आम्ही तातडीने तपासाची चक्र फिरवली, तर ते जे नियमानुसार सिव्हिल हॉस्पिटल यांनी कुणाकडून औषधी घेतले ते त्याची तपासणी केली, तर त्यांनी लातूरच्या जया एंटरप्राइजेस यांच्याकडून औषधी घेण्याचे त्यांनी मान्य केले. नंतर आपण जया एंटरप्राइजेस यांच्याशी पत्रव्यवहार केला असता त्यांनी ठाणे येथील ॲक्टिव्हेंटिस बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेचे नाव समोर आलं. आपण त्यांच्याशी जेव्हा पत्रव्यवहार केला तर ॲक्टिव्हेंटिस यांनी कॅबीज जेनरिक हाऊस, मीरा रोड, ठाणे यांचं नाव समोर केलं. जेव्हा आपण कॅबीज जेनरिक हाऊसला पत्रव्यवहार केला तर त्यांनी कोणतीही माहिती देण्यास किंवा त्यांनी कोणाकडून खरेदी केले याबाबत सांगण्यास असमर्थता दाखवली. त्यामुळे आपण जे गोळ्याच्या लेबलवर जे उत्पादक आहे त्यांच्याशी आपण पत्रव्यवहार केला तर तो उत्पादक केरळ राज्यातील मेलविन बायोसायन्सेस लिमिटेड या नावानं होतं. तर आपण त्यांच्याशी जेव्हा पत्रव्यवहार केला तेव्हा काही पत्र रिटर्न आले. रिटर्न आल्याच्या नंतर आपण drug controller, the state drug controller Kerala यांच्याशी पत्रव्यवहार केला तर त्यांनी असे आपल्याला पत्र पाठवले की सदरील उत्पादक हा अस्तित्वात नाही. सदरील उत्पादक हा अस्तित्वात नाही तर यामागे एक खूप मोठे आंतरराज्यीय बनावट औषधी बनवणारी टोळी असण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आपण 21 जानेवारीला आपण पूर्ण तपास करून सदरील तीन वितरकाविरुद्ध गुन्हा वजिराबाद पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.
कोणत्या नेमक्या ते ड्रग्स आहे आणि हे ड्रग्स कशासाठी वापरले जातात? आपण किती सीज केले?
मेकलॅव 625 हे अँटीबायोटिक आहे. तर ते हे 1,23,880 टॅबलेट आपण सिव्हिल हॉस्पिटल इथून जप्त केलेले आहेत.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.